नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संजयनगर पोलीस ठाण्याचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक बयाजी कुरळे यांनी संजयनगर पोलीस ठाण्याचा प्रभार स्वीकारला असता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सांगलीच्या वतीने आज त्यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. तसेच संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणारे पंचशील नगर परिसरामध्ये शुक्रवारी आठवडी बाजार भरतो. बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चोऱ्या होत असल्यामुळे सदर बाजार परिसरात संरक्षणाच्या दृष्टीने तसेच होणाऱ्या चोऱ्यांना आळा बसावा यासाठी परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावे, तसेच बाजारा दिवशी पेट्रोलिंग तसेच बीट मार्शल सुरू करण्यात यावे अशी मागणी देखील नवीन प्रभारी स्वीकारलेले पोलीस निरीक्षकांकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल तथा ग्राहक संरक्षण समितीचे शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे, राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल शहर जिल्हा उपाध्यक्ष जुबेर मुजावर, राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल शहर जिल्हा बापू कोळेकर, सेवादल सांगली शहर अध्यक्ष दत्ता पाटील, मिरज शहर सेवादल अध्यक्ष युवराज नाईकवाडे तसेच संग्राम पाटील, महालिंग हेगडे शहर जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल, राष्ट्रवादी ग्राहक संरक्षण समिती आदी उपस्थित होते.